आम्ही चाललो आहे आज माझ्या नंदेच्या मुलाचा आणि माझ्या बहिणीच्या मुलाचा डान्स पाहण्यासाठी. गॅदरिंग आहे त्यांची, तर त्यांनी आम्हाला फोन करून खास बोलवलं होतं, आमचा डान्स पाहायलाच या. तर ते माझ्या मिस्टरांच्याच कॉलेजमध्ये शिकायला आहेत. तर आम्ही म्हटलं चला आम्ही पण येतो. आणि आम्ही हॉलमध्ये पोचल्यानंतर अशी काही तिथे रांगोळी काढली होती, खूप सुंदर होती. आणि हॉलमध्ये माझ्या बहिणीची मुलगी होती, तीही आहे तिथे शाळा शिकायला. तिला बघून माझी मुले खूप खुश झाली आणि तीही खूप खुश झाली. नंतर माझ्या भाच्यांचा डान्स चालू व्हायला खूप वेळ झाला, 11 वाजले. आणि नंतर डान्स पाहून आम्ही मग ठरवलं आता घरी जाऊन स्वयंपाक करणं तर काही शक्य नाही, तर चला आपण हॉटेलमध्ये जेवून जाऊ म्हणून आम्ही हॉटेलमध्ये आलो. रात्री 11:30-12 वाजता घरी जाऊन स्वयंपाक करणं काही शक्य नाही, तर आम्ही हॉटेलमध्ये आलो जेवण्यासाठी. आणि माझ्या मुलांनी मागं गाडी पाहिली होती, तर ती फॉर्च्युनर आहे म्हणून मला सांगत होते. त्यांना कसं समजतं गाडीतलं मला काय माहीत नाही, मलाही अजून कळत नाही गाड्यामधलं, पण ते बरोबर फॉर्च्युनर, तवेरा सगळ्या गाड्यांची नावे सांगतात. आणि मुलींमध्ये हाच फरक असतो बहुतेक. आपण मुलींना गाड्यातलं काही समजत नाही, पण मुलांना सगळं समजतं. तर आम्ही जेवून नंतर घरी आम्हाला 11 ते 12 वाजले. आणि जेवण झाल्यानंतर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला आईस्क्रीम खायचं आहे, आम्हाला आईस्क्रीम खायचं आहे. मी विचारलं तर ते सांगत होते हां आईस्क्रीम खायचं आहे मला मम्मा. त्यांनी आईस्क्रीम घ्यायलाच लावलं. एवढ्या सर्दीचंही आईस्क्रीम त्यांना खायला खूप आवडतं आणि त्यांना काय मलाही पाहिजेच होतं, म्हणून आम्ही तिथेच मटका कुल्फी घेतली, खूप छान लागते ती मटका कुल्फी आम्ही घरीच घेऊन गेलो. आणि जेव्हा आम्ही जेवून 12 वाजता बाहेर पडलो हॉटेलच्या, तेव्हा काही असा सीन होता सोलापूरच्या रस्त्यांचा. आणि आम्ही घरी आल्यानंतर मुले आम्हाला दाखवत होती भाऊजा डान्स कसा करत होता म्हणून, आणि सेम तो जसा डान्स करत होता तो तसेच डान्स करून दाखवत होते. ह्यांची गॅदरिंग आहे तर बघू हे कसे डान्स, हे घरी तर छान डान्स करतात ते, पण जेव्हा ह्यांची गॅदरिंग असेल तेव्हा तिथे स्टेजवर जाऊन काय करतील काय माहीत नाही. तर आता ह्यांची ही गॅदरिंग जवळच आली आहे, तर बघूया. तोही मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेन. तेव्हा स्टेजवर जाऊन ते रडणार आहेत का डान्स करणार आहेत ते मलाही माहीत नाही, तर बघू काय होतंय ते. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की सांगा. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.